ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, मी कविता नेहरे आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते Annapurna by Kavita Nehare. आज आपण बनवणार आहोत एक टेस्टी रेसिपी, अगदी कमी वेळात होणारी, झटपट होणारी. यासाठी लागणारे सध्या शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे, थोडंसं सुकं खोबरं आणि व्हाईट तीळ आणि कापलेले बटाटे. जेव्हा कधी भाजीचा कंटाळा आला तर ही ग्रेव्ही नक्की करून बघा. ही ग्रेव्ही भाजीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत खूप छान लागते स्ट्रक्चर याचं, तर नक्की ट्राय करा. सर्वात प्रथम आपण कढई गरम करू, त्याच्यामध्ये तेल गरम करूया. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. अगदी चवीला अप्रतिम लागते आणि कमी साहित्यामध्ये होते. जेव्हा कधी भाजीचा कंटाळा आला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना खूप आवडते ही रेसिपी. याच्यात आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकूया. छान जिरेही तडतडले की त्याच्यात थोडंसं हिंग टाकूया. खूप कमी वेळात ही रेसिपी बनते, त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कोणीही बनवू शकतं. यामध्ये ॲड करूया आपण थोडासा टेचलेला लसूण. लसूण छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतवायचा, जेणेकरून ग्रेव्हीचं टेस्ट खूप छान येते. थोडी कोथिंबीर ॲड करूया. छान असे कापलेले धुवून ठेवलेले बटाटे होते तेही त्याच्यामध्ये टाकूया. बटाटे छान असे परतून घ्यायचे. थोडीशी हळद ॲड करूया आणि याला छान असं परतून घेऊया. आणि साईड बाय साईड मी तुम्हाला जे साहित्य दाखवलं होते ते आपण जस्ट फाईन पेस्ट करून घ्यायची आहे ॲज it is. त्याच्यामध्ये शेंगदाणे, व्हाईट तीळ, सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण हे छान अशी याची सगळी एकत्र भाजून छान अशी पेस्ट करून घ्यायची. आपण थोडा वेळ झाकण ठेवूया जेणेकरून आपले बटाटे छान असे शिजतील.
आपले बटाटे छान असे शिजले आहे. यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ आत्ताच ॲड करणार आहे, जेणेकरून ते बटाट्यांमध्ये छान असं मिक्स होतं आणि चवीलाही छान लागते. ते परतून घेऊया छान. आणि यामध्ये आपण सांगितलेली जी ग्रेव्ही, जी फाईन पेस्ट होती ती याच्यात टाकून ती छान अशी परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. आणि साईडलाच मी गरम पाणी होण्यासाठी ठेवलं होतं. ही पेस्ट छान परतून झाली की ती गरम पाणी याच्यामध्ये आपण ग्रेव्ही आपल्याला जितकी थिकनेस पाहिजे तेवढी आपण ग्रेव्ही करूया. आणि ही ग्रेव्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते चवीला. याला मी शेंगदाण्याचे बेसन बोलतो, तुम्ही काय बोलतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही परतून घ्यायची मस्त मसाला हा. आणि हो, मी नेहमीच बोलते, जेवण बनवणं ही पोट भरण्याची गोष्ट नसून ती एक कला आहे आणि हीच कला तुम्ही सगळ्यांनी जपावी म्हणून मी तुमच्यासाठी अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीत घरगुती सामग्रीमध्ये बनणारी रेसिपी घेऊन येते. त्यामुळे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ट्राय करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. याच्यामध्ये आपण उकळून ठेवलेलं गरम पाणी टाकूया. आणि हो, मी नेहमी सांगते, कुठलीही ग्रेव्ही बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही गरम पाणीच ॲड करा, जेणेकरून भाजीची किंवा ग्रेव्हीची टेस्ट खूप छान आणि तशीच राहते. छान असं मिक्स करून त्याला 5-1 मिनटं शिजू देऊया. उकळी आली की आपली हे शेंगदाण्याचं बेसन तयार आहे. हे बेसन भातासोबत अप्रतिम लागतं, भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीसोबत, चपातीसोबत, अगदी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान टेस्ट लागते, नक्की ट्राय करा. आता आपल्याला याला उकळी आली आहे, हे आपलं शेंगदाण्याचं बेसन तयार आहे. हे बेसन करताना शेंगदाणे थोडेसे स्लाइटली भाजून घ्या तुम्ही मसाला, तो त्याचं वेगळीच चव येते. छान असे आपली ही शेंगदाण्याची ग्रेव्ही तयार आहे. नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया एक नवीन चवीसोबत, एक नवीन स्वादासोबत. तोपर्यंत धन्यवाद.
फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन चवीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.